नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आता मी गेवराईच्या पुढे आल्याच्या नंतर पाडळसिंगीचा जो टोल नाका आहे त्या टोल नाक्याच्या समोर आहे. आपण बघू शकताय पाठीमागे प्रचंड गर्दी जमलेली आहे. आज मराठ्यांचं भगवं वादळ बीडमध्ये धडकणार आहे. मनोज जरांगे पाटील धाराशिववरून निघलेले आहेत आणि बीड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील गावखेड्यातील मराठा बांधव आता बीडकडे मार्गस्थ होत आहेत. टोल नाक्यावर आल्याच्या नंतर या ठिकाणी नाश्ता आणि पाणी याची सोय केलेली आहे. गेवराईचे माजी आमदार बदामराव पंडित यांच्याकडनं ही नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता प्रचंड गर्दी आहे. मराठ्यांचा हा जनसमुदाय आता बीडमध्ये उसळलेला आहे. प्रचंड गर्दी, पाहिजे त्या म्हणजे हातामध्ये भेटेल त्या वाहनाने, कोणी मोटरसायकलवरती, कोणी ट्रॅक्टरने, कोणी फोर व्हीलर मध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी चाललेले आहेत. बघू शकता पाठीमागे गर्दी आहे. आपण सगळ्यांसोबत चर्चा देखील करणार आहोत. नेमका कोणत्या गावातून आले, काय नियोजन असणार आहे, ही जी मराठा शांतता रॅली आहे ती रॅली कशी असणार आहे, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. कुठून आले काका? शेलूवरून आले. किती लोक आला तुम्ही?
पाच गाड्या आल्या.
5 गाड्या आल्या. बरं बरं बरं. काय वाटतं किती गर्दी असेल बीडला?
नाही, फुल गर्दी.
फुल गर्दी होईल. बरं. तर आता ही जी शांतता रॅली आहे, जसं परभणीला गर्दी पाहायला भेटली, नांदेडला पाहायला भेटली, त्यापेक्षा कशी गर्दी राहील वाटतं तुम्हाला? जास्त गर्दी राहील. जरांगे पाटलांची जन्म गाव आहे बीडमध्ये, जन्मभूमी आहे. काय वाटतं तुम्हाला?
लय आनंद, आमचा देव माणूस झाला ना तेव्हा.
हा हा
पंढरपूरला जसा पावडर घेतात आमच्या बीड जिल्ह्यात ते देव माणूस झाला जरा.
जरांगे पाटील. तर आता तुम्ही चाललात सगळे? जरांगे पाटील आले का?
आले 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 असते ना.
तर बघू शकता हे सगळे निघाले. तुम्ही कुठून आले?
आम्ही रुईहून आलो.
रोही कोणते?
रुई धानोरा इथं गेवराई तालुक्यात.
अच्छा, रोही रानावरून आले. तर आता इथं नाश्ता वगैरे सोय केलेली आहे, कशी वाटली सोय?
हा, चांगले वाटले आमच्या. हा, नेते गेवराई तालुक्याचे आबानी केली जेवण.
चांगली का व्यवस्था?
हा, चांगले.
पाणी वगैरे आहे?
हा, आणि सगळे काम धंदे सगळे आवरून आज आलो.
कामावर?
नाही आवरले पण समजा तरी बी आज टाइम काढून आलो पाटलाच्या भेटीला.
अच्छा अच्छा
हा, आज पंढरपूरला जाणार नाही पण आम्ही पाटलाच्या भेटीला जरी इथं आलो.
अच्छा अच्छा.
हा.
तर बघू शकतायत हे सगळे पाटलांच्या भेटीसाठी आणि शांतता रॅलीसाठी आलेले आहेत. पाठीमागे प्रचंड गर्दी आहे. तुम्ही कुठून आलात? जायकवाडीहून आलात. अच्छा अच्छा. कसं आहे नाश्ता वगैरे व्यवस्थित आहे? आता पुढे जायचं कधी, कसा प्लॅन आहे?
मोटरसायकलवर आलो, गावातून काही गाड्या आल्या तर.
मोटरसायकलवर आलात.
हा, गावातून वाहनं आले तर पिकअप आले, चारकी वाहन आले.
काय वाटतं गर्दी होईल असं वाटतंय?
100% सगळ्यात नंबर एक रेकॉर्ड ब्रेक होणार.
रेकॉर्ड ब्रेक होईल.
रेकॉर्ड ब्रेक 100% होणार.
आज किती लोक येतील आता अंदाजे?
सभा झाल्यात ना त्याच्यापेक्षा
दुप्पट येतील असं वाटतं. काय बरं बीडमध्ये गर्दी का वाटते नेमका?
लोकांना बोल ना कसं काय आलं
हा,
लय माझ्या वाटते म्हणतात नाही.
हा, हा. बघू शकताय. तुम्ही कुठून आले?
रांजणीहून आलो.
रांजणून आले, गेवराई. काय काय म्हणजे बीडचं काय वैशिष्ट्य नेमकं एवढी गर्दी आज बघ जरांगे पाटलामुळे? पण बीड एक वेगळंच वाटतं की नाश्त्याची सोय आहे, पाण्याची सोय आहे, कोणी ट्रॅक्टरवर चाललंय, कोणी गाड्यात चाललंय. बीड म्हणलं की असं वेगळं का बाबा?
काही नाही वेगळं. चला म्हणले त्या पाटील तर चालले पाटील.
चालले पाटलांचा आदेश आला की चालले,
हा हा चालले. काय वेगळं काय ह्याच्यात?
काहीच नाही वेगळं.
वेगळं काहीच नाही.
बर बर. काय वाटतं बीडचं प्लॅनिंग पॉवरफुल असतं प्रत्येक वेळेस?
असणारच ना, भूमिपुत्र आहे ना.
हा हा हा
बीडचे भूमिपुत्र आहेत जरांगे पाटील, त्यामुळे जास्त
हा हा, त्यामुळे जास्त. बाकी म्हणजे गर्दी जर आज बघितली, अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी जाणवली.
राहणारच राहणारच.
गेवराईपासून पूर्ण फुल झाले.
पाटलाचा आदेश म्हणल्यावर राहणार.
बरं बरं. तुम्ही कुठून आले?
आम्ही मारफळा शेलवाड.
मारफाळ्याहून आले. तर बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली या ठिकाणी. नाश्ता वगैरे काय काय नाश्त्याला?
खिचडी.
बरं, कुठून आले तुम्ही?
मारला होता.
पुरुषोत्तमपूरहून आले. बरं, शेतातले काम वगैरे सोडून कसं काय इकडे मग?
आज कामाचं काही घेणं देणं नाही आम्हाला. फक्त जरांगे साहेबाचा आदेश आला की निघणार आम्ही कुठे कुठं बी निघ.
हा, कुठं बी पाटील मुंबईला चला म्हणलं, पण मागच्या वेळेस जसे ताकदीने गेले तसे जातील का आता?
आता जाणार. हा, ताकदीने त्याच्यापेक्षा दुप्पट, त्याच्यापेक्षा दुप्पट.
त्याच्यापेक्षा दुप्पट. आज किती लोक आले गावातून?
आज आमच्या गावातून 5 ते 6 वाहनं मोठाले, मोटरसायकल 25-30 आहे.
हा, किती लोकसंख्येचं गाव आहे तुमचं?
आमचं 2,500.
अच्छा, 2,500 लोकसंख्येचं गाव आहे.
हा हा.
बर, तर बघू शकतायत असे गाव खेड्यातून हे सगळे मराठा बांधव आता आलेले आहेत आणि बीडच्या दिशेने सगळे मार्गस्थ झाले. या ठिकाणी नाश्त्याची सोय केली होती. नाश्त्यामध्ये काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. बघू शकता प्रचंड गर्दी झालेली आहे. नाश्ता थांबलेले आहे आणि आता हळूहळू हे सगळे बीडकडे मार्गस्थ होत आहेत.
पाहुणे.
नाश्त्यामध्ये काय आहे, नाश्त्यामध्ये काय आहे आपण बघूया. दोन या ठिकाणी आपण बघू शकता हे नाश्ता आहे तो माजी आमदार बदामराव पंडित यांनी हा नाश्ता या ठिकाणी सोय केलेली आहे. नाश्त्यामध्ये खिचडी आहे. काय काय आहे नाश्त्याला? अच्छा अच्छा. किती लोकांना पुरवलं असेल?
जवळपास 30-40 हजार लोक.
30-40 हजार लोकांना पुरवलं एवढा नाश्ता आहे. तर बघू शकता नाश्त्यामध्ये खिचडी आहे, पलीकडे पाण्याची वगैरे सोय आहे. आतापर्यंत किती लोक जेवले असतील?
आतापर्यंत 2-3 हजार लोक गेले.
अच्छा, 2-3 हजार लोक जेवले असतील. आता ह्या मार्गाने येणारे सगळे लोक इथे थांबतात.
5 2 मार्गे.
बरं बरं. तर बघू शकतात बीडला जात असताना या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला भेटते. नाश्त्याचं ठिकाण आहे. तुम्ही कुठून आलात? जवळवाडीहून आलात. बरं, मला सांगा काय आता नेमकं तुम्ही जिथून आलात आता इथं नाश्ता वगैरे केला, किती लोक आले सोबत आणि कसं नियोजन?
आमच्या सोबत 25 माणसं आले.
हा हा, 25 माणसं. कशा आलात तुम्ही?
आम्ही रिक्षाने आलो.
रिक्षाने चाललात. तर बघू शकता कुणी मोटरसायकलवर, कुणी रिक्षाने, कुणी एसटीने, बसने, जसं वाहन भेटेल तसं, कुणी स्वतःच्या गाड्या करून आले गावामधून. अशी प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला जाणवायला लागली. इकडे आपण बघू शकता प्रचंड गर्दी आहे. वाहनं वगैरे चाललेले आहे. प्रचंड गर्दी आपल्याला या ठिकाणी जाणवते, आपण बघू शकता. बोलू मला चालू ना लाईव्ह. या ठिकाणी आपण बघू शकताय ही गर्दी लाईव्ह आवाज झाला. तर इथं बघू शकता तुम्ही, हे एकदम ड्रेस कोड मध्ये झाले. कुठून आले तुम्ही?
आम्ही नागझरीहून आलेलो आहोत. आम्ही टू व्हीलरवर आलेलो आहोत.
टू व्हीलरवर आलो.
हो, आमच्या 50 गाड्या आलेल्या आहेत गावातून.
कोणाची गाडी आल्या?
हो, नागझरी गावातून.
अच्छा अच्छा
आम्ही आता जरांगे पाटलाची सभासाठी चाललेलो आहोत, रॅलीसाठी.
अच्छा अच्छा.
जरांगे पाटील आपल्याला काय म्हणत ते संबोधित करणार आहेत, आपण ते ऐकणार आहोत.
हा हा हा. अच्छा, जरांगे पाटलांच्या आदेश आला आणि हे सगळे निघाले. या ठिकाणी बघू शकता की अपंग व्यक्ती, अपंग असून तुम्ही आज रॅलीमध्ये सहभागी होताय. हो, कोणतं गाव तुमचं? जवळवाडी. कसं आला तुम्ही इथपर्यंत?
रिक्षाने आलो.
रिक्षाने चाललात. काय बरं आता काय नेमकं तुम्हाला काय गरज आहे तिकडे?
मला आम्हाला पाहिजे ना आमच्या लेकरा बाळासाठी काहीतरी.
हा हा. पण आहेत ना बाकी सगळे चालले, तुम्ही आता पायाने थोडस हे.
मी बी मला जायची हिंमत आहे ना, तसं काय अडचण नाही. मी जाऊ शकतो, लंगलत जाऊ शकतो.
हा, लंगडत जाऊ शकताय. तर बघू शकता ही भावना आहे मराठा समाजाची. खरं तर ही तळमळ आहे की आपल्या मराठा समाजाच्या मुलांना आरक्षण मिळावं, हक्काचं आरक्षण मिळावं, यासाठी ही तळमळ आहे. तुम्ही बघू शकता अपंग व्यक्ती तरी देखील आज जरांगे पाटील यांची जी शांतता रॅली आहे बीडमधली, त्या शांतता रॅलीसाठी या ठिकाणी चाललेले आहेत. प्रचंड गर्दी आहे. पुढे नेमकं बीडमध्ये काय काय नियोजन आहे सगळं आपण पुढे जाऊन पाहूयात. आता ही जी नाश्त्याची सोय आहे, गेवराई मार्गे जे लोक येतात, गेवराई म्हणजे पाडळशिंगीवरून जे लोक पुढे येतात त्यांच्यासाठी नाश्त्याची सोय केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय बदामराव पंडित साहेब यांच्या माध्यमातून ही नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. जेवण आणि पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कुठून आले काका?
आहे ना
माजलगावरून आले. आज माजलगावची ताकद जरा पाहायला भेटते, इथं लय गर्दी.
पूर्ण पूर्ण कळण पाठीमागून किती गाड्या यायला लागल्या.
हा हा हा.
भरपूर,
काय मागच्या वेळेस मुंबईला जेवढे लोक गेले होते ते सगळे लोक इथे
त्याच्यापेक्षा जास्त यायला लागले, कारण हे जवळ आहे आणि जिल्ह्यातले जिल्ह्यात असल्यामुळे भरपूर जण यायला लागले.
तर सगळे यायला लागले. गर्दी होईल वाटतंय बीड मध्ये प्रचंड.
100% रेकॉर्ड ब्रेक गर्दी होणार.
रेकॉर्ड ब्रेक होईल. आतापर्यंत सभा झाल्या सगळ्यात जास्त होईल असं वाटतंय.
सभाचा या गर्दीचा अंदाज लागणार नाही सर, कारण की जिकडे पाहावं तिकडे सर मराठी दिसणार आहे,
बिलकुल बिलकुल.
इकडे बघा
मराठा.
या ठिकाणी बघू शकता हे गाड्या, ट्रक वगैरे बघा, पलीकडची जी ट्रक आहे. तर हे मराठ्यांचं हे भगवं वादळ आज बीड मध्ये धडकतंय आणि खरंच सरकारची झोप उडवणार असणार आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या ही जी मुख्य मागणी जरांगे पाटलांची, हा हे जे चाललेले हा रोष आहे, सरकारच्या विरोधातला रोष आहे. लोकांच्या भावना बघू शकता, तळमळ बघू शकतात आणि हे सगळे ऊसतोड कामगाराचे शेतकऱ्यांचे मुलं आहेत. ही भावना लोकांनी लक्षात घेतली पाहिजे, सरकारने लक्षात घेतली पाहिजे. आज जर बघितलं तुम्ही तर हे मुलं एवढ्या तळमळीने चालले, स्वतःचा जीव धोक्यात घालून ट्रकवर घोषणा देत चाललेत. कशामुळं? की आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळावं, ही भावना सगळ्याच्या मनामध्ये आहे. आतापर्यंत जर बघितलं मराठा आरक्षणाच्या या लढाईमध्ये 50-60 लोकांनी आत्महत्या केल्या, तरी देखील सरकारला जाग आलेली नाही. पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येते. आज बीडमध्ये जी काय शांतता रॅली होणार आहे, या रॅलीमधून किती लोक एकत्रित आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कसे खंबीरपणे सगळे लोक, सगळी जनता उभी आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये याचा किती मोठा फटका बसू शकतो याची परिस्थिती आज सरकारला येणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसला, परंतु अनेक राजकीय नेत्यांनी असं म्हटलं होतं की जरांगे पाटलांचा थोडाफार फटका बसला, अजून वेगवेगळे कारण सांगितले, परंतु आज तुम्हाला खऱ्या अर्थाने कळणार आहे की जरांगे पाटलांमुळेच हा लोकसभेमध्ये फटका बसलेला आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा मोठा फटका बसू शकतो, ही एक भीती सरकारच्या मनामध्ये निर्माण होणार आहे. तरुण लोक आहेत सगळे, काय वाटतं सगळ्यांच्या मनामध्ये, काय भावना जाणून घेणार? कुठून आलात?
घेऊन आलो.
यावरून आलात, काय भावना आहेत नेमका, कसं कसं पाहता या सगळं आंदोलन?
हा, भावना आंदोलनाकडे पाहण्याचा उद्देश म्हणजे एकच गोष्ट आहे की ह्याच्यामधनं समाजाची मागणी समोर येते, एका कुठल्या व्यक्तीची मागणी याच्यामधनं समोर येत नाहीये आणि कुठला एक व्यक्ती हा मनमानी करीत नाही, तर हा सगळे समाजाची मागणी आहे आणि हा समाजाची तळमळ ही सगळ्याला आता तुमच्या माध्यमातून दिसून येत आहे.
मला सांगा, आतापर्यंत बरेच आंदोलन झाले, परंतु जरांगे पाटील यांनी जे यशस्वी आंदोलन हाताळलेलं आहे, कारण मुंबईला चला म्हटले की मराठी मुंबईला चालले, शांतता रॅली म्हटले की सगळे घर म्हणजे झाडून पुसून घरातले सगळे लोक इकडे पळायला लागले. काय पावर नेमका, ही कुठून शक्ती मिळते जरांगे पाटलांना?
जो एक विश्वास जरांगे पाटलांनी निर्माण केलाय जनतेच्या मनामध्ये, त्यांनी आजपर्यंत त्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही आणि आजही असंच वाटतंय की भविष्यातही त्या विश्वासाला ते तडा जाऊ देणार नाही. आणि हेच कारण आहे, लोक मुंबईला नाही, लोकांना दिल्लीला यायला सांगितलं तरी लोक दिल्लीला यायला सुद्धा कमी करणार नाही.
बर, लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपण थोडंसं बोलूयात, नेमकं काय भावना ते पण जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांनी फक्त थोडासा इशारा दिला होता आणि महाराष्ट्रात मराठवाड्याचं चित्र बदलून गेलं होतं. जरांगे पाटलांनी जर पूर्ण महाराष्ट्रभर असा जर दौरा काढला असता किंवा लोकसभेत जर हस्तक्षेप केला असता तर बदल झाला असता, पण आता विधानसभा तोंडावर आहे, काय वाटतंय जरांगे पाटील आदेश देतील तसंच होईल?
नाही, ही ही संकल्पना तुमच्या मनात जी आहे ती चुकीची आहे. कारण की जरांगे पाटलांनी इशारा कुठला दिला नव्हता. जरांगे पाटलांनी ही निवडणूक तुमच्या हातात हा अधिकार सगळ्यांना दिला होता. ही निवडणूक तुमच्या हातात हा अधिकार सगळ्याला दिला होता.
बरोबर,
त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी ह्यात हस्तक्षेप केला नाही, तर लोकांनी स्वतःहून हस्तक्षेप केला, लोकांनी स्वतःहून हा निर्णय घेतला.
तरी देखील स्वतःहून केलाय, चीड आहे लोकांच्या मनात.
चीड नाही, लोकांचा निर्णय, स्वतःचा निर्णय.
बर बर, आता
मग याला तुम्ही चीड म्हणा किंवा काय म्हणा, मत म्हणा लोकांचा.
विधानसभा निवडणुकीमध्ये पाटील म्हणतात एकतर आमदार देऊ किंवा आम्ही पाडू. काय वाटतं हे सगळे लोक एकत्रित असे राहतील विधानसभेला?
सरकारला मागणी मान्यच करावी लागेल, एवढं या माध्यमातून मी सांगतो.
करावं लागेल मान्य.
सरकारला ही मागणी मान्यच करावी लागेल.
तर बघू शकतायत ह्या भावना आहेत लोकांच्या की सरकारने ही मागणीच मान्य केली पाहिजे, कारण एवढा जनसमुदाय रस्त्यावर येतोय. आतापर्यंत महाराष्ट्रात नव्हे तर जगात असलं आंदोलन कुठं झालं नसेल एवढ्या बहुसंख्येने, एवढं प्रचंड मोठं आंदोलन होत आहे. तरी देखील सरकार मात्र दुर्लक्ष करतंय, दिरंगाई करतंय. नेमकं का करतंय हे कोणालाच कळायला तयार नाही. परंतु आज जरांगे पाटील खूप मोठा निर्णय घेतील असं सगळ्यांना वाटतंय, कारण बीडची सभा ही खूप आगळी वेगळी सभा असणार आहे. जी परभणीमध्ये गर्दी बघितली, नांदेडमध्ये गर्दी बघितली, ती प्रचंड गर्दी होती, परंतु आज देखील त्याच्यापेक्षा जास्त डबल ताकदीने लोक एकत्रित आलेले आहेत आणि आज पुन्हा एकदा तेवढीच गर्दी आपल्याला पाहायला भेटणार आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त गर्दी पाहायला भेटणार आहे. परंतु बीडमधून नेहमीच काही ना काहीतरी पाटील संदेश देत असतात. मागच्या वेळेस ज्या सभा झाल्या होत्या बीडच्या सभेतून चलो मुंबईची घोषणा केली होती. आज नेमकं काय घोषणा करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी बदामराव पंडित साहेब यांनी लोकांच्या येण्या जाणाऱ्या लोकांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. गेवराईचा जो पुढं पाडळसिंगीचा टोल नाका आहे, त्या टोल नाक्याच्या पुढे आल्याच्या नंतर ही सोय केलेली आहे. जाणाऱ्या येणाऱ्यांनी सगळ्यांनी या नाश्ता आणि सोयीचा सगळ्यांनी आस्वाद घ्यायला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नेमका बीडमध्ये काय चाललंय आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. हा व्हिडिओ तोपर्यंत सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा.